हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, आज बसली इकडं डोंगरात येऊन, दिसतंय का? लय डोक्याला ताण, रोज परपंचा परपंचा कर करू वैतागून गेला जीव. त्याच्यामुळं काय केलंय, येऊन बसली डोंगरात. हो का, रस्त्याच्या कडेला गाड्या वाहते ते. मंजुळा घेतली आणि येऊन बसली. आता एकटी दिसती तुम्हाला. तुम्ही म्हणसाल की दाजी बिबटे सपटे आहेत का? डोंगरात बिबटे लय असतात भावा बहिणीने. तुम्ही म्हणसाल दाजीने हाणून मारून ला दिले का काय हाकून, तर नाही, नवऱ्याला घेऊन आली. हो का, दिसतंय का? तर आलोय, आज आलोय आम्ही बाहेर हिंडाय. म्हणलं चला आपलं फिरणं पण होईल आणि थोडं बाहेर सेर पण होईल, म्हणून हिंडाय आली. या जम्पर शिवत होती पण आले तुमचं दाजींनी चार दोन काटक्या न्यावा म्हणलं. परपंचाला लय काय काय लागतंय, काय करायचं. हो का, ही जी डोंगर दिसतोय का भावा बहिणीनं मागचा, ह्यो खाकीबाचा डोंगर आहे बर का. इथं पहिलं खाकीबाचं मंदिर आहे हो का इकडं, ही इकडं दिसतंय का तो का ते पांढरं पांढरं, तिथं खाकीबाचं मंदिर आहे. ती वर डोंगरावलं मंदिर आता खाली आलंय इथं, म्हणजे खाली आणलंय. वर लय म्हणजे एकतर आखाडाच्या महिन्यात लय दाटी होती ना यात्रेला, मग त्या डोंगरावर पहिली जत्रा वर डोंगरावर भरायची, आता डोंगरावर नाही भरत
बरं का?
आहे ना. बारक बारक बघा तो का ते मोरच शेंट्याच निबार लाकडं आहे ती. चुलीवर स्वयंपाक हे करायचा म्हणल्यावर लाकडं लुकडं लागते ती, म्हणून आलोय आज लय दिवसातून भावा बहिणीनं. बऱ्याच दिवस झाला असं सरपणाला ह्याला जात नाही कुठं, लय दिवसातून आलोय आज.
गाड्या वाहते ते हो का. ही डोंगर भाग आता आहे ना, उन्हाळा लागला हो का, सगळं वाळायला लागलं. कसं दिसतंय बघितलं का? हा. दाजी तुमचं दिसते ते का? रात्री दाजीला दळण दळाय शिकवलं भावा बहिणीनं. होय, जमलं का व दळायला? जम्पर शिवत होती मी, दहा बारा जम्पराला हात शिलाया हुक केली. काल गेलतो इकडे इंजेक्शन घ्यायला, ह्याच रस्त्याने आलो होतो ना, तर बघितलं चार दोन काटके वाळल्या, म्हणलं चला यावं घेऊन. आता दाजी आहे तर तुमचं दाजी तोडत्यात, मी काय नाही तोडत. बघा कशा गाड्या वा. आकाडाच्या महिन्यात लय गर्दी असती बर का भावा बहिणीनं, इथं जत्रा असती मोठी मोठी लट नुसती कापा कापीचे खसा खस खसा खस. हा खसकावा खसकिवीची जत्रा असती मोठी. मी सोबत आली तुमच्या दाजीला, कोण आलं का नाही वाघ फीग, मग मी हाय. हा, तुमच्या दाजीला भ्याव वाटत होत म्हणून म्हणलं मी येते सोबत.
हा, जिथं नवरा तिथं बायको आणि जिथं बायको तिथं नवरा पाहिजे परपंचात भावा बहिणीनं. अयो, पहिलं आम्ही नवीन लग्न झालं ना भावा बहिणीनो, तुमच्या दाजी बरोबर, म्हणजे माझं लग्न झालं नवीन, तेव्हा आम्ही आहे ना यायचो इकडं सरपणाला, यायचो का नाही व? पिया आहे ना तवा किती पाच चार पाच महिन्याचीच होती, पियाला घेऊन यायचो. ही काय पियाला अशी बसवायची, तवा मी पण सरपाणी काढायची बर का, आणि पियाला बसवायचो असं आणि काढायचो सरपान ही. तवा काय डोक्यावरच न्यायचं तीन लय आव लय हाल होत व भावा बहिणीनं, लय हालाकीच व दिवस काढलं भावा बहिणींनो. खरंच जीवनात येऊन माणसाच्या एवढं बी हाल नसावं व. सगळ्याला देवानी खाऊन पिऊन सुखाचं ठेवावं, चार घास लय व तारांबळ, काम करून काम धंदा करून सुद्धा लय तारांबळ राहायची. पहिलं पहिलं दिवस आठवल्यावर खरंच लय वाईट लागतं. लेकरा बाळांना नीटनाटक टायमावर अन्न पाणी नाही, काय नाही. पहिलं गॅस नव्हता, काय नव्हतं, चुलीवर स्वयंपाक, पावसा पाण्याच्या दिसात बी लय हाल काढलं. पण दिवस चांगलं आता भावा बहिणीनं चांगलं आहे व दिवस काढलं, पण आता देवाच्या दयानं लय चांगलं. पण त्यावेळेस लय हाल काढलं. तुटतंय का तरी कुऱ्हाड बोटातलेली आहे, हाय ना? आता रस्त्याची काम चालले ते, आता मस्त रस्त्याला उकरून टाकतेले बाबळा, येडा बाबळा आहे त्या साऱ्या भल्या मरणाच्या काट्याच्या.
अयो काय
काय नाही तर.
अहो मपलं मानकुट मोडलं व दुखतंय तवा आयो केलं. चला भावा बहिणीनं, आता दाजींनी काढलंय लाकडं काढल्या, ती करते जुळवा जुळव, मी ठेवते जुळवून नीटनाटके. म्हणलं चला एखादा व्हिडिओ काढावा, लय दिवस झालं इकडं आलेली, यावं म्हणलं जरा बाहेर बी फिरून. सारखं रोज घरात काम काम काम, सारखं काम असतंय, काय सांगायचं तुम्हाला. हाय ते बरं आहे.
शायनी डबर.
चला भाऊ बहिणीनं बाय बाय करते सगळ्यांना, भेटू आता घरी गेल्यावर.